आ बाबूराव, काय करताय तुम्ही हे? आणि इथं कसं काय आले तुम्ही अचानक? हं? बाबूराव <laughs> बोला ना, काय झालं? का बोलत नाहीये तुम्ही? हे आंब्याचं झाड कुठे लावतात का हो असं? हं? बोलत का नाहीये तुम्ही? बोला ना. बाबूराव, बाबूराव, दौलतराव, तुम्हाला काही अक्कल वगैरे आहे का नाही हो?
काय त्यात अक्कल असायला? हा, असा चान्स परत मिळणार आहे का चांदणी कधी?
चान्स? असं काय बोलताय तुम्ही?
हा, म्हणजे म्हणजे अ- अ- असा योग कधी येणार आहे का?
म्हणजे काय चान्स आणि योग सारखंच झालं ना? हं.
वाव, रिअली? कसलं भारी बोलायला लागली चांदणी तू आज. हा, काय झालंय तुला?
मला तर काहीच नाही झालं.
आईच्या गावात.
आणि काय हो, खरंच तुम्हाला अक्कल नाहीये.
काय
मला काय वाटलं बाबूराव आहेत म्हणून मी त्यांना बोलत होते.
ते गेला उडत बाबूराव.
हम्म.
पण मला सांग, बाबूरावच्या शेतात तू काय करते?
बाबूरावनी मला जास्त पैसे दिलेत म्हणून मी त्यांच्या शेतात काम करते.
कामाला चांदणे?
हा?
काय तुला डोक्याचा काय काय मेंदू काय काय गुडघ्याचा का काय तुझ्या?
नाही.
कधी मी तुला कामाची कामाला तू बाबूरावच्यात?
हा.
अगं या दौलतरावनं कधी तुला काम करून दिलंय का? हा अक-
मी हे आंब्याचं झाड बघत होते. बाबूरावनी बघा ना शेतामध्ये आंब्याचं झाड लावलंय आणि त्यांच्या शेतामध्ये ना आणखीन खूप खूप झाड आहेत. मी त्यांच्या शेतात काम केलं तर काय झालं मग?
नाही, बाबूरावनं शेतात झाड लावलंय त्याच्या म्हणजे मग काय बाबूरावनं आंब्याचं झाड काय त्याच्या पत्र्या पत्र्यावर लावा का घरी त्याच्या? हा, मग?
नाही, शेतातच लावलंय.
हो मग
तर मग मला एक सांगा, खरंच तुम्हाला अक्कल नाहीये? हा, असं येऊन तुम्ही मला मिठी मारता, मला ते पटलेलं नाहीये बरं का, सांगते मी तुम्हाला.
मला अक्कल नाही.
दौलतराव, हं.
अगं चांदणी, न पटायला काय झालं तुझ्या? दौलतराव तुझाच आहे ना.
दौलतराव माझी, तुम्ही चिटिंग करू नका, सांगते मी तुम्हाला.
मग तू माझी चिटिंग का करते?
तुमची काय चिटिंग केली मी?
हे काय करते मग तू?
तुम्ही माझी करताय.
बास आता, चल घरी आपल्या.
मला काम आहेत शेतामध्ये, ते बाबरावने मला सांगितलंय काम करायला, ते करून येते की.
आईला हिला काय तुझ्या आईला त्या चिच खालची खायला बरोबर लका ती मैनाबाई भूत शिरलं काय ज्या अंगात? होय
हा?
होय चांदणी, मला वाटतं जरा दवाखान्यात जावं लागतंय का तुला? हा, ताप आलाय तुला, तापात बडबडती तू काय पण.
का?
हा, आणि बाबुरावच्या रानातलं माहित नाही वाटतं तुला तिथली ती मैनाबाई मेलेली फास घेऊन त्या झाडाकडे त्या चिचपाशी गेलती काय तू?
नाही नाही.
हा, अगं ती असंच बोलत होती.
हा?
होय,
मग मी नाही, मी तर अशीच बोलते.
आईच्या गावाला असं नाही बोलत अगं तू. आणि काय
बरं मी काय म्हणते, तुम्ही जे आता केलं ना माझ्यासोबत ते मला पटलं नाही हा. आणि मी का तुमच्यासोबत गुलुगुलू बोलते? निघा इथून, मला काम आहे, तर मला शेतात काम करायला जायचं. सारखा बाजूला, सारखा मला जाऊ द्या.
अ- अगं अगं चांदणे ऐक, चांदणे.
हा, हा.
काय झालं हिला काय माहित. हे देवा. चांदणे.